नमस्कार मित्रांनो, फ्रांचायझी घेण्याच्या तयारीत आहात. तुम्ही आम्हाला कॉल केला आणि तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला, अगदी योग्य ठिकाणी येऊन पोहोचला. मित्रांनो, पुढील काही वेळात तुम्हाला इकडल्या तिकडल्या मी काही गोष्टी सांगत बसणार नाही. जे काही ते सांगणार आहे ते मुद्द्याचं पाच मिनिटात सांगून तुमचा आणि माझा दोघांचा वेळ मी वाचवणार आहे. मित्रांनो, एखादा व्यवसाय कसा यशस्वी होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर उदाहरण घ्यायचं ठरलं तर तुम्ही विचार करा, स्टारबक्स आपण एखाद्या छोट्या गावात किंवा एखाद्या खेड्या गावात टाकलं तर चालेल का? नाही ना. तर आपल्याला जर स्टारबक्स घ्यायचं असेल तर एखाद्या शहरात, एखाद्या चांगल्या ठिकाणी किंवा अशा लोकेशनला की त्यांचा कस्टमर बेस असेल. म्हणजे एखाद्या व्यवसायासाठी लोकेशन किती मॅटर करतात हे तुम्हाला समजलं असेल. मित्रांनो, आपण व्यवसाय करत असताना आपल्या लोकेशन बरोबर बाकीच्या गोष्टी मॅटर करतात, तर त्या कोणत्या असणार आहे? तर मित्रांनो, चार पी त्या जर आपण फॉलो केल्या तर आपला व्यवसाय नक्कीच यशस्वी होऊ शकतो. तर त्यामध्ये पहिल्यांदा येतं प्रोडक्ट. आपलं प्रोडक्ट कोणतं असणार आहे हे फार महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याची असणारी प्राइस. प्राइस सुद्धा खूप मॅटर करते. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे प्लेस. प्लेस म्हणजे लोकेशन कोणतं असणार आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे त्याचं करणार असलो आपण प्रमोशन म्हणजेच मार्केटिंग. मित्रांनो, आपण ह्या जर चार गोष्टी फॉलो केल्या तर आपला व्यवसाय कधीच अयशस्वी होऊ नाही शकत. मित्रांनो, आमच्याकडे दोनशे ते तीनशेहून अधिक श्रीरामपूर येथील सुप्रसिद्ध ग्रॅज्युएट चहाच्या बुकिंग आल्या होत्या, पण त्यातील आम्ही फक्त एकशे दहा शाखा डन केल्या. कारण आम्हाला फक्त आमच्या शाखा वाढवायच्या आहे, आम्हाला आमच्या शाखा प्रॉपर रन करायच्या आहे, आमच्या शाखा होल्डरचा आम्हाला विकास करायचा आहे, हाच आमचा उद्देश आहे. नाहीतर आम्ही सुद्धा आमचे नंबर वाढवून आमचा फुगलेला आकडा आम्ही लोकांना दाखवू शकलो असतो. मित्रांनो, यावेळेस सुद्धा आम्ही ही सेम गोष्ट करणार आहे. थोडा उशीर झाला तरी चालेल, खायचं तर तुपाशी नाहीतर उपाशी. कारण आपण व्यवसाय करत असताना आपण ते व्यवसायामध्ये आपली इन्व्हेस्टमेंट लागलेली असते, आपला वेळ, त्याचबरोबर आमची ब्रँड व्हॅल्यू सुद्धा पणाला लागलेली असते. कारण मार्केटमध्ये फ्रांचायझी ओपन झाली आणि लगेच बंद झाली तर मार्केटमध्ये एक निगेटिव्ह ब्रँडिंग होते. त्यामुळे आम्ही सुरुवातीपासूनच फ्रांचायझी कशी यशस्वी होईल त्यासाठी लक्ष केंद्रित करत असतो. मित्रांनो, आमच्याकडे एकशे दहा शाखेचा एक्सपिरियन्स आहे. यामध्ये प्रोडक्ट कसा प्रमोट करायचा, आपण लोकेशन कसं चूज करायचं आणि या साऱ्या गोष्टींचं प्रमोशन कसं करायचं याचा सगळ्याचा विचार करूनच आम्ही तुम्हाला फ्रांचायझी देतो. तुम्ही इथपर्यंत आला याचा अर्थ असा नाही की तुम्हाला लगेच शाखा मिळेल. यापुढे तुम्हाला काही कष्ट करावं लागेल, तुमची इच्छाशक्ती बघितली जाईल आणि खरंच तुम्ही काबिल असाल तर तुम्हाला फ्रांचायझी मिळेल. एवढंच नाही, फ्रांचायझी सोबत तुम्हाला टोटल मार्गदर्शन भेटणार आहे. त्यामध्ये लोकेशन शोधण्यापासून ओपनिंग पर्यंत, शिवाय ओपनिंग नंतरही आपल्याला मार्केटिंग करून जो कस्टमर बेस तयार करायचा आहे, जो आपल्याला सेल्स सेट करायचा आहे, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन सपोर्ट आमच्या टीमकडून तुम्हाला वेळोवेळी भेटत राहणार आहे. मित्रांनो, आता जर मार्केटमध्ये बघितलं तर आपण मिसळच्या, काही वडापावच्या आणि चहाच्या अशा फ्रांचायझी आहेत त्या दहा लाखापासून वीस लाखापर्यंत आणि त्याही वर आपल्याला गुंतवणूक करायला लावतात. तर मित्रांनो, लॉजिक बघितलं, एवढी मोठी गुंतवणूक आपल्याला रिटर्न भेटायला तर एक पाच वर्षाचा कालावधी जातो. म्हणजे आपले पैसे आपल्याला रिटर्न मिळण्यासाठी आपणच आपल्या शॉपमध्ये कामाला लागल्यासारखे असतात. त्यामुळेच आपण आपली फ्रँचायझी फी फार कमी ठेवली आहे. एवढी कमी ठेवली आहे की तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही. आता तुम्ही म्हणाल किती? त्याआधी मगाशी सांगितल्याप्रमाणे चार पीज मधला पहिला पी सांगतो मित्रांनो. पहिला पीज म्हणजे प्रोडक्ट. आपला प्रोडक्ट काय आहे तुम्हाला माहीतच आहे. आपला प्रोडक्ट म्हणजे समोसा. तर तुम्ही म्हणणार समोसाच का? जर मार्केटमध्ये आपण बघितलं तर आपल्याला मिसळचं एक स्पेशल आउटलेट भेटेल, आपल्याला वडापावचं आउटलेट भेटेल, चहाचं आउटलेट भेटेल, लस्सीचं आउटलेट भेटेल, पण समोस्याचं एक स्पेशल आउटलेट भेटणार नाही. जरी आपल्याला मार्केटमध्ये समोसा खायचा ठरला तर आपल्याला स्वीट्समध्ये जावं लागतं आणि तिथे सकाळी तळलेला समोसा आपल्याला दिवसभर सर्व केला जातो. हेच एक कारण घेऊन मित्रांनो आपण समोसा घेऊन आलो. आता तुम्ही म्हणणार समोसा म्हणलं की फार कष्टाचं काम, त्यासाठी पीठ मळा, ते लाटा, त्याच्या पट्ट्या तयार करा, आता हे कोण करणार, आम्हाला काही जमणार नाही. तर मित्रांनो तुम्ही काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण deputy samosa तर त्याची तुमच्याकडून फी घेणार आहे. मित्रांनो तुम्हाला रेडीमेड समोसा पट्टी भेटणार आहे आणि ती फ्रोझन मध्ये असणार आहे आणि त्याची लाईफ वर्षभर असणार आहे. तुम्हाला फक्त बटाटे उकडायचे, त्यामध्ये आम्ही दिलेला मसाला ऍड करायचा आणि तुमची चटणी रेडी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मीठ सुद्धा ऍड करायची गरज नाही. आणि रेडी असलेली चटणी तुम्हाला त्या समोसा पट्टीमध्ये भरायची आणि तुमचा समोसा रेडी असणार आहे. फक्त कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला गरमागरम समोसा त्यांना द्यायचा आहे, तोही फक्त ग्राहकांना दहा रुपयात मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वेगवेगळे समोस्याचे प्रकार असणार आहे. त्यामध्ये paneer samosa, pizza samosa, sweetcorn samosa, onion samosa या सर्व गोष्टीचं मटेरियल आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर त्याची लागणारी प्रोसेस, ट्रेनिंग या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहे आणि या सर्वमध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्जिन असणार आहे. चला तर आता फीज बद्दल बोलूया. मित्रांनो आपल्याकडे दोन मॉडेल असणार आहे. पहिलं म्हणजे किओस्क मॉडेल. मित्रांनो शहरात काय होतं, भरपूर ठिकाणी गाळे अवेलेबल असतात आणि असले तरी त्यांचे रेंट फार असतात, त्यामुळे आपण किओस्क मॉडेल घेऊन आलो. त्यासाठी फक्त तुम्हाला दीडशे ते दोनशे स्क्वेअर फूट जागेची गरज पडणार आहे. ते तुम्ही एखाद्या गाळ्यासमोर टाकू शकता किंवा एखाद्या ओपन स्पेसमध्ये टाकू शकता. त्यासाठी गुंतवणूक फक्त तुमची दोन लाख रुपये होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला किओस्क भेटणार आहे, एक डीप फ्रीज भेटणार आहे, सर्व किचन इक्विपमेंट, हे सर्व गोष्टी दीड लाखात होतील आणि पन्नास हजार ही फ्रँचायझी फी असणार आहे. म्हणजे असे टोटल दोन लाखात तुम्हाला एक आमची फ्रँचायझी भेटणार आहे. आता दुसरं जे मॉडेल असणार आहे ते शॉपवाल्यांसाठी, ज्यांच्याकडे शॉप अवेलेबल आहे, तर त्यांची जी गुंतवणूक होणार आहे ती सव्वा लाख रुपये होणार आहे. त्यामध्ये त्यांचा नावाचा digital board, deep fridge, kitchen equipment अशा काही गोष्टी होणार आहे आणि त्याचबरोबर आमची पन्नास हजार रुपये फी असणार आहे. म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्यांची गुंतवणूक होणार.
आता ही झाली गुंतवणूक, पण आमचं एक टार्गेट असणार, प्रत्येक फ्रँचायझीमध्ये कमीत कमी हजार समोसे सेल करायचे. आता ते कसं? त्यासाठी आपण एक टार्गेट कस्टमर बघू. त्याआधी टार्गेट एरिया. तर आपल्या टार्गेट एरियामध्ये जर बघितलं, या ठिकाणी कॉलेजमध्ये असणारे स्टुडंट, बस स्टॉप, रेल्वे स्टेशनमध्ये ये जा करणारे प्रवासी, एम I D C मध्ये असणारे कामगार आणि I T पार्कमध्ये असणारे इंजिनियर हे सर्व आपले कस्टमर असणार आहे. मित्रांनो, हजार समोसा सेल करण्यासाठी आपल्याला हजार नाही तर फक्त पाचशे कस्टमरची गरज आहे. कारण मागच्या काही दिवसापासून आम्ही बघतो की एक कस्टमर ॲव्हरेजली दोन समोसे खातोय, म्हणजे पाचशे कस्टमरवरती आपण हजार समोसे सेल करणार आहोत. हजार समोस्यावर कमीत कमी दिवसाला आपण दहा हजार रुपये धंदा करणार आहे. त्यामध्ये आपला तीस टक्के जरी नेट प्रॉफिट पकडला तर तीन हजार रुपये निव्वळ नफा आपल्या रोजचा राहणार आहे. म्हणजे महिन्याचा झाला नव्वद हजार. म्हणजे मित्रांनो विचार करा, एक दीड दोन लाखाच्या गुंतवणुकीवर आपण नव्वद हजार रुपये महिना कमवणार आहोत. आणि त्यामध्ये आमची फ्रँचायझी फी जी असणार आहे पन्नास हजार, तेही पुढील पाच वर्षासाठी. जर तुम्ही महिन्याचं कॅल्क्युलेशन करता तर फक्त आठशे तेहतीस रुपये प्रमाणे तुम्ही आम्हाला देताय. त्यानंतर कुठलाही प्रॉफिट शेअर, रॉयल्टी आम्ही तुमच्याकडून घेणार नाही. ही ऑफर सुरुवातीच्या काही ग्राहकांसाठी असणार, कारण एका शहरात, एका गावात, एका ठराविक अंतरावर आम्ही शाखा देणार. त्यामुळे त्या ठिकाणाहून दुसरा कोणाचा कॉल येण्याआधी तुम्ही तुमची शाखा बुक करा. कारण मित्रांनो, एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एका मिनिटात घेतलेला निर्णय तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं.